नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? मी सोनाली, माझ्या यूट्यूब चॅनेलवर मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्याबरोबर एक वेगळी रेसिपी शेअर करणार आहे, खमंग आणि खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी. चला तर सुरुवात करूया. इथं कोथिंबीर मी पहिल्यांदा निवडून घेतलेली आहे. याच्यानंतर मी एका चाळणीमध्ये कोथिंबीर दोन पाण्याने स्वच्छ धुवून आणि पूर्ण निथळून घेणार आहे. हे बघा, इथं मी पूर्ण निथळून घेतलेले. आता ही कोथिंबीर मी इथं बारीक चिरून घेते. कोथिंबीर आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आता आता वडीसाठी आपल्याला हिरव्या मिरचीची इथं मी चटणी वाटून घेणार आहे. आता याच्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि दहा ते पंधरा हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरं आणि इथं मी धने घातलेले आहेत. इथं दीड चमचा मी धने घातलेले आहेत आणि थोडंसं पाणी घालून हे मी मिक्सरला चांगलं बारीक वाटून घेणार आहे हिरव्या मिरचीची चटणी. हे बघा, इथं चटणी आपली वाटून तयार झालेली आहे. आता जी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती एका मोठ्या प्लेटमध्ये मी इथं काढून घेतलेली. आता याच्यानंतर मी जी हिरवी चटणी आहे वाटलेली ती याच्यामध्ये घालून घेणार आहे हिरव्या मिरचीची. आता याच्यानंतर इथं मी चवीपुरतं मीठ घालणार आहे. त्याचबरोबर इथं मी पांढरे तीळ घालणार आहे. इथं मी दोन चमचे पांढरे तीळ घालणार आहे. त्याचबरोबर इथं मी हळद घालणार आहे अर्धा चमचा. इथं मी थोडीशी लाल मिरची पावडर वापरणार आहे. याच्यानंतर इथं मी अर्धा चमचा छोटा गरम मसाला पावडर घालणार आहे आणि इथं मी थोडासा ओवा घालणार आहे. आता याच्यानंतर मी बेसन पीठ घालणार आहे. बेसन पीठ जसं लागेल असं मी इथं घातलेलं आहे. इथं मी एक आठ ते नऊ चमचे इथं बेसन पीठ घातलेलं आहे. याच्यानंतर इथं मी तीन तीन ते चार चमचे इथं मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. याच्यानंतर मी हे व्यवस्थित आता मिक्स करून घेणार आहे. तांदळाच्या पिठाने कोथिंबीर वडी एकदम खुसखुशीत होते. आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते बघा. अशा पद्धतीनं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे बघा.
इथं आता मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता जे आपल्याला बनवायचे आहे, मी इथे इथं मोठी वडी बनवणार आहे, रोल रोल बनवणार आहे बघा इथं. आता इथं मी भरपूर तेल घालणार आहे जेणेकरून हाताला चिकटणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने इथं मी रोल बनवलेला आहे. तुम्ही छोटा किंवा मोठा रोल बनवू शकता किंवा तुम्ही चाळणीमध्ये पूर्ण असं थापून प्लेन करू शकता. हे बघा, अशा पद्धतीने मी हे रोल बनवलेले आहेत. आता एका चाळणीला मी खाली तेल लावून घेणार आहे. आणि आता हे मी रोल केलेले आहेत ते चाळणीमध्ये उकडण्यासाठी ठेवणार आहे. हे बघा, इथे रोल आपले तयार झालेले आहेत. आता आता मी हे उकडायला ठेवणार आहे. एका स्टीलच्या पातेल्यामध्ये इथे मी पाणी घातलेले आणि हे मी चाळण त्याच्यावर ठेवलेले आहे आणि याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. एक पंधरा ते वीस मिनिट मी मीडियम गॅसवर वडी आपली छान उकडलेली आहे. इथं आपण बघूया वडी ही आपली उकडली आहे का व्यवस्थित. वा, खूपच छान. आता इथं मी एका टूथपिकच्या साहाय्यानं बघणार आहे वडी आपली ही उकडली का. हे बघा, आपली कोथिंबीर वडी छान उकडलेली आहे. आणि आता ही जी रोल केलेले आहेत ते पूर्ण थंड केलेले आहेत. थंड केल्याशिवाय अजिबात कापायचे नाहीत रोल. थंड करूनच हे मी रोल कापण्यासाठी घेतलेले आहेत, अजिबात तुटत नाहीत. हे बघा, थंड करूनच रोल हे कटिंग करायचे आहेत. आता मी इथं मीडियम साईजचे इथं मी कट करणार आहे छोटी छोटी कोथिंबीर वडी. अजिबात तुटत नाही. जर तुम्ही गरम असेल तर कापाय गेलात तर ते तुटणार. याच्यासाठी रोल पूर्ण थंड होऊन द्यायचे आणि मग कापायला घ्यायचे.
बघा, अशा पद्धतीने मी अख्खा एक रोल पूर्ण कटिंग केलेला आहे. बघू शकता तुम्ही, अजिबात सुद्धा तुटलेली नाही वडी. आता याच्यानंतर मी एका छोट्या कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. याच्यानंतर मी याच्यामध्ये जी कट केलेली वडी आहे ती आता मी तळून घेणार आहे तेलामध्ये. मीडियम गॅसवर आपल्याला ही वडी छान खरपूस अशी तळून घ्यायची आहे. एका साईडने व्यवस्थित एक पाच ते सात मिनिट भाजून झाली की दुसऱ्या बाजूने मी व्यवस्थित भाजून घेणार आहे. हे बघा, वडी इथं आपली छान अशी तळून झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, खमंग आणि खुसखुशीत कोथिंबीर वडी. हे बघा, इथं मी आता वडी काढलेली आहे, झालेली आहे आता तळून. आता एका प्लेटमध्ये मी हे काढून घेते. आता अशाच पद्धतीने मी बाकीची जी कटिंग केलेली वडी आहे ती मी तळून घेते इथं तेलामध्ये. पहिल्या पद्धतीप्रमाणेच आपल्याला ही वडीसुद्धा अशीच तळून घ्यायची आहे. एक पाच मिनिट एका साईडला भाजून झाली की परत पाच मिनिटांनी दुसऱ्या साईडने भाजून घ्यायची आहे. हे बघा, कोथिंबीर वडी ही आपली तयार झालेली आहे मस्त अशी तळून, बघू शकता. एका प्लेटमध्ये हे बघा तुम्हाला मी दाखवते. मस्त अशी इथं खुसखुशीत तयार झालेली आहे कोथिंबीर वडी.
इथं आपली कोथिंबीरची खमंग आणि खुसखुशीत वडी तयार झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. अतिशय सुंदर लागते, छान लागते. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.